हाय हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज चालू आहे आपली टोमॅटोची लागण आणि आता सध्या चालू आहे तो म्हणजे मार्च महिना. आणि मार्च महिन्यामध्ये आमच्याकडे तर एवढी हीट वाढलेली आहे किंवा एवढी उष्णता वाढलेली आहे की विचारता सोय नाही. म्हणजे आपण जर या अगोदरच्या महिन्या वर्षांचा जर हिशोब केला, म्हणजे मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर या वर्षीच्या जे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला उष्णता जाणवलेली आहे किंवा आता मार्च महिन्यामध्ये जी उष्णता जाणवत आहे तर मागच्या तुलनेमध्ये या वर्षीची उष्णता ही खूप असणार आहे किंवा खूप उष्णता वाढलेली आहे. आणि आपण या उष्णतेमध्ये म्हणजे कंप्लीट उन्हाळ्यामध्ये आपल्या टोमॅटोची लागण सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मल्चिंगचा वापर केलेला आहे. खरं तर या अगोदरच्या स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण काय असतं ना, शेतात काम ज्यावेळेस आपण करत असतो तर त्यावेळेस काम करावं की व्हिडिओ काढावे हे सुचत नाही. त्यामुळे आपण म्हणजे त्यावेळेस वेळ भेटला नाही व्हिडिओ काढण्यासाठी. परंतु मी संपूर्ण मशागतीचा व्हिडिओसुद्धा नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच शेअर करेल. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण अगोदर शेत नांगरून घेतलेलं आहे, त्यानंतर पुन्हा रोटा मारलेला आहे, त्यानंतर टोमॅटोसाठी बेड पाडलेले आहेत आणि या बेडवरती आपण शेणखत टाकलेलं आहे. त्यानंतर रासायनिक जी खतं भेटतात बाजारामध्ये तर त्याही भरपूर प्रमाणात खतं टाकलेली आहेत. आणि त्यानंतर पुन्हा ट्रॅक्टरने आपण हे बेड उजळून घेतलेले आहेत. म्हणजे जे आपण मटेरियल भरलेलं आहे तर ते मटेरियल मातीमध्ये गाडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ठिबक पसरवलेला आहे. ठिबक पसरवून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती मल्चिंग पेपर आथरलेला आहे आणि साईडने पूर्ण त्या मल्चिंगला मातीने पॅक केलेला आहे. आणि आता आपलं रान तयार झालेलं आहे ते म्हणजे टोमॅटो लागणीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोची लागण देखील चालू केलेली आहे आणि आपलं हे जे रान आहे तर ते पंधरा ते सोळा गुंठे रान आहे. तर यामध्ये आपण जवळपास अडीच हजार काडी टोमॅटोची आणलेली आहे आणि याची लागणही चालू केलेली आहे. परंतु माझा असा अंदाज आहे की यामध्ये आपल्याला दोनशे ते तीनशे काडी कमी येणार आहे. म्हणजेच सध्या त्या ठिकाणी नर्सरीमध्ये जेवढं रोप अवेलेबल होतं तेवढंच आपल्याला आलेलं आहे, परंतु आपल्याला अजून रोप आणावं लागणार आहे. मित्रांनो, मुलांनी लागण चालू केलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपली टोमॅटोची लागण ही सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण म्हणजे यावर्षी उन्हाळ्यामध्ये लागवड चालू केलेली आहे आणि ती आहे मार्च फेब्रुवारी एंडिंग ते मार्चच्या दरम्यान आपली लागवड झालेली आहे. आणि हीट एवढं आहे म्हणजेच आपण जे मल्चिंग आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, आपण जे मल्चिंग आथरलेलं आहे तर हे मल्चिंग एवढं उन्हाळ्यामध्ये एवढं तापतं दुपारचं आणि खालून सुद्धा आपल्या जमिनीतून उष्णता निघत असते आणि वरची उष्णता सुद्धा वेगळी असते. आणि या तिन्ही उष्ण म्हणजे खालची उष्णता वेगळी, त्यानंतर मल्चिंग जे तापतं ती उष्णता वेगळी आणि वरचं जे हीट असतं ते वेगळं. आणि या सर्व वातावरणामधून आपले म्हणजे आपणच नाही तर प्रत्येक शेतकरी बांधवाला उन्हाळ्यामध्ये त्याचं पीक हे जगवणं किंवा वाढवणं ही खूप मोठी त्याच्याभोवती म्हणजे त्याची परीक्षा असते असं म्हटलं तरी चालेल की या उष्णतेमध्ये म्हणजे एवढ्या कडक उन्हामध्ये त्याला ते त्याचं पीक व्यवस्थित आणायचं असतं. आणि खरं तर शेतकरी बांधवांचा जर आपण विचार केला, म्हणजेच आम्हीच नाही तर संपूर्ण शेतकरी बांधवांचा जर आपण विचार केला तर खरोखर किती बारीक गोष्टींवरती लक्ष द्यावं लागतं. म्हणजे आताच हे मल्चिंग पेपरच बघा किंवा आपण ही लागवड केलेली आहे तर खरं तर आपली लागवड झालेली आहे सव्वीस फेब्रुवारी रोजी, परंतु व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे, म्हणजेच कामं असल्यामुळे आपला व्हिडिओ लेट येत आहे किंवा व्हिडिओ लेट अपलोड होत आहे. मित्रांनो, आज आपल्या टोमॅटोचे चार ते पाच दिवस लागवड होऊन झालेले आहेत सुद्धा आणि व्हिडिओ उशिरा अपलोड झालेला आहे. परंतु मित्रांनो, या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर आज आपण आपल्या टोमॅटोची पहिली आळवणी सुद्धा केलेली आहे आणि यामध्ये सलग तीन दिवस झालेले आहे. तर आपण या टोमॅटोची सांडणी करत आहोत, म्हणजे टोमॅटो सांधत आहोत. थोडंसं थोडंसं आपलं जे मल्चिंग पेपर आहे आणि त्यामध्ये जो तो होल आहे तर त्या होलमध्ये आपण टोमॅटो लावलेला आहे. परंतु मित्रांनो, थोडासा जरी त्या टोमॅटोचं झाड जे आहे किंवा रोप जे आहे थोडंसं जरी त्या मल्चिंग पेपरला टच झालेलं असेल ना तरी सुद्धा ते झाड जळत आहे, कारण हीट एवढी आहे. कारण आम्ही तीन दिवसांपासून टोमॅटो सांधत आहोत आणि आज सुद्धा आम्ही ज्यावेळेस आळवणी केलेली आहे त्यावेळेस पुढे आळवणी पाठीमागून चालू होती आणि पुढे आमचं सांधायचंच काम चालू होतं. म्हणजेच शेतकरी बांधवांसाठी या उन्हामध्ये एवढ्या उष्ण वातावरणामध्ये आपलं पीक जगवणे खूप मोठी परीक्षा आहे आणि या सर्व वातावरणामधून आपल्याला आपलं पीक व्यवस्थित आणायचं आहे. त्यासाठी आपले शेतकरी प्रत्येक शेतकरी बांधवाला डोळ्यात तेल घालून पिकाची काळजी घ्यावी लागते. प्रत्येक झाडाला हे आपल्या मुलाप्रमाणे वाढवावं लागतंय, त्याला खूप सांभाळावं लागतंय आणि त्यानंतर पुढील परिस्थिती आपल्या शेतकरी बांधवांची तर तुमच्यापासून लपलेली नाहीच आहे. ज्यावेळेस शेतकरी बांधवांच्या पिकाला खूप भाव येतो त्यावेळेस लगेच मध्यमवर्गीय असतील किंवा उच्चवर्गीय जे जे काही परिवार फॅमिली असतील किंवा समाज असेल तर ते लगेचच त्यांची म्हणजे आपण सोशल मीडियावरती पाहतच आहोत की त्यांचं जे काही मॅनेजमेंट आहे, महिन्याचं मॅनेजमेंट आहे ते लगेच ढासळतं. परंतु ते हा विचार करत नाहीये की आपण जो माल आज घेत आहोत त्या मालाला येण्यासाठी, तो माल तयार होण्यासाठी त्या शेतकरी बांधवाने किती काळजी घेतली असेल, त्याचं त्याचं रक्त म्हणजे अक्षरशः आम्ही ज्यावेळेस हे मल्चिंग वगैरे केलेलं आहे त्यावेळेस ही जी काही मुलं आहेत व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या मुलांनी अक्षरशः त्या दिवशी पोटाला खाल्लेलं सुद्धा नव्हतं, सारखं काम आणि कामच करत होते आणि वरून एवढं ऊन आहे, फक्त पाणी प्यायचे आणि काम करायचे. कारण त्या प्रत्येक शेतकरी बांधवाला त्याची कामंही निश्चित वेळेत करावी लागतात. दुसरीही कामं आहे सध्या गावाकडे चालू आहे ती म्हणजे गहू सोंगणी आणि आभळ सुद्धा येत आहे अधूनमधून, त्यामुळे त्यांना त्यांच्या गव्हाचीही काळजी होती, म्हणजे गहूही व्यवस्थित करायचा होता, गहूही सोंगायचा आहे, गव्हाचे दाणेही करायचे, इकडे लागणही करायची आहे. लागणीच्या अगोदरची जी मल्चिंग असेल, ठिबक असेल, खतवणे असेल ही सुद्धा सर्व कामे मुलांना करायची आहे. म्हणजे शेतकरी बांधवांसाठी सर्व कामं ही वेळेत झाली पाहिजे. त्यासाठी शेतकरी बांधव स्वतः पोटाला उपाशी राहून काम करत असतो आणि कामं मात्र शेतातली वेळेवर करत असतो. तर शेतकरी बांधवांचं खरोखर जीवन सांगाल तितकं थोडंच आहे. म्हणजे शेतकरी बांधवांचे हाल किती असते हे सांगून किंवा कुणाच्या तोंडून ऐकून कळणार नाहीये. त्यासाठी शेतकरी व्हावं लागतं, शेतामध्ये काम करावं लागतं, त्यावेळेस शेतकरी बांधवांचं जीवन हे सर्वांना समजेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणत्या पिकाची लागण केलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.